मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलला. मित्रांनो, अतिशय मोठी न्यूज आहे जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे मित्रांनो, त्याच्याबद्दल फेब्रुवारी आणि मार्चचा महिन्याचा हप्ता मिळणार होता मित्रांनो, त्याच्याबद्दल आहे. जो आदिती ताई तटकरे त्यांनी म्हटलेलं होतं की फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता जो 7 तारखेपासून सुरुवात होणार आहे त्याची आणि 12 मार्चपर्यंत हे आपल्याला पैसे मिळतील मित्रांनो. हे प्रोसेस सुरू होणार आहे. 1500 1500 असे 12 3000 रुपये हे तुम्हाला मिळणार आहे. तर हे तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवत आहे मित्रांनो. हे माझ्या अकाउंटला क्रेडिट झालेले आहेत. आज एका जे लाभार्थी आहेत त्यांच्या 12/3/2025ला 1500 रुपये क्रेडिट झाले आहेत मित्रांनो. तर हा जो तिसरा आपला जो मार्च महिन्याचा हप्ता आहे मित्रांनो, तो जमा होत आहे अकाउंटला. तुम्ही चेक करत राहा. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता तर तुम्हाला अगोदरच मिळालेला आहे, जे 7 तारखेपासून 9 तारखेपर्यंत, आणि त्याच्यानंतर मार्च महिन्याचा जो हप्ता होता मित्रांनो, तो पण आता जमा होत आहे. आज मॅसेज येत आहे, तुम्ही तुमच्या अकाउंटला चेक करा. नक्की तुमच्या आपण अकाउंटला पैसे आले असतील. तर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी प्रत्येकाला.